शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या कोणतीही विशेष अशी हवामान प्रणाली सध्या अस्तित्वात नाही भारताच्या आजूबाजूने. आपण बघतो की कलमेगी हे जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे दक्षिण चीनच्या समुद्रामध्ये, तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे याचे काही बाहेरील अंश दक्षिण भारतापर्यंत पोहोचलेले आहेत. मात्र या वादळाची द्रोणीय स्थिती थोडं या भागावर परिणाम करू शकते. मात्र उद्या महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाचा अंदाज लेटेस्ट बुलेटिनने दिलेला नाही आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्या पाऊस उघडलेला असण्याची शक्यता आहे. आजची जर पावसाची स्थिती महाराष्ट्रामधली बघितली तर महाराष्ट्रामध्ये कुठे विशेष पाऊस झालेला नाही. केवळ सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये या ठिकाणी तुरळक वातावरण दिसतंय, बाकी महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची नोंद नाही. याचा अर्थ असा होतो की पाऊस महाराष्ट्रात उघडला आहे. आपण जर सध्याच्या भारतीय हवामान खात्याने दिलेल्या काही सिस्टम बघितल्या तर आपल्याला पूर्व भारतामध्ये दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसत आहेत आणि थोडी ट्रप या बाजूने दक्षिण भारताहून जाते, जी ईशान्य मान्सूनची आहे. भारतीय हवामान खात्याचा 4 आठवड्याचा अंदाज आपल्याला प्रत्येक गुरुवारी प्रसिद्ध होत असतो. जवळपास 6 नोव्हेंबरपासून म्हणजे आजपासून तर 13 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. 13 नोव्हेंबरपासून 20 नोव्हेंबरपर्यंत देखील महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. त्यानंतर 20 नोव्हेंबरपासून 27 नोव्हेंबरपर्यंत देखील महाराष्ट्रात कुठे जरी पावसाची परिस्थिती नसली तरी अरबी समुद्राच्या दिशेने थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. शिवाय आपण जर बघितलं तर पहिल्या आठवड्यामध्ये बंगालच्या उपसागरातील वातावरण कमजोर आहे. त्या वातावरणामध्ये थोडी सुधारणा आपल्याला दुसऱ्या आठवड्यात दिसते. तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागापर्यंत म्हणजे पूर्व किनारपट्टीला भारताच्या वेगवेगळ्या सिस्टमचा परिणाम होणार आहे. मात्र त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यानंतर आपण शेवटच्या आठवड्यामध्ये 27 ते 4 डिसेंबरच्या दरम्यान सुद्धा एक तीव्र प्रणाली बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे, परंतु तिचा देखील महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं वाटत नाही, परंतु ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता नक्की राहील. GFS मॉडेलने 7 तारखेला केवळ दक्षिण कोकण म्हणजे सिंधुदुर्गमध्ये थोडी ढगाळ वातावरणाची शक्यता व्यक्त केलेली आहे. पुढे जवळपास 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठलंही पावसाळी वातावरण असणार नाही. आपण बघतो की ECMW मॉडेलने देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगलीच्या काही भागात उद्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. 8 तारखेला सिंधुदुर्गमध्ये ढगाळ परिस्थितीची केवळ शक्यता आहे. पुढे जवळपास 21 तारखेच्या सकाळपर्यंत महाराष्ट्रात कुठलाही पावसाचा अंदाज नाही. आपण एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघणार म्हणजे चक्रीवादळासंदर्भामध्ये National Disaster Management Authority, Government of India यांनी प्रसिद्ध केलेली आहे, जी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. टाईप्स ऑफ डिस्टर्बन्स म्हणजे आपण ज्याला कमी दाबाचं क्षेत्र किंवा लो प्रेशर म्हणतो. विंड स्पीड जो असतो म्हणजे वाऱ्यांचा वेग जो असतो तो तासी 31 किलोमीटर पर तास असतो. डिप्रेशनला जे क्लासिफाय केलं जातं त्यामध्ये तासी 31 ते 49 किलोमीटर असा जर वेग असेल तर त्याला आपण डिप्रेशन म्हणतो आणि डीप डिप्रेशनला 49 ते 60 ताशी स्पीड असेल तर आपण त्याला डीप डिप्रेशन म्हणतोय. सायक्लोनिक स्ट्रोम हा जो दर्जा आहे तो 61 ते 88 किलोमीटर प्रति तास हा वेग असतो. तर सिव्हिअर सायक्लॉन स्ट्रोम हा जो दर्जा आहे तो 88 ते 117 किलोमीटर प्रति तास वेग असेल तर आपण त्याला सिव्हिअर सायक्लॉन स्ट्रोम असं म्हणतो. आणि याही पुढे म्हणजे 221च्या पुढे जर गती गेली तर मात्र आपण त्याला सुपर सायक्लॉन असं म्हणतो. वाऱ्यांच्या गतीनुसार ठरवण्यात आलेले वादळांचे प्रकार आहेत, त्यामुळे आपण हे लक्षात घेतले पाहिजेत. सध्या भारतामध्ये 1012 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, जो पावसास फारसा अनुकूल नाही आहे. तर जेव्हा थंडीमध्ये हवामान कोरडं होतं तेव्हा हवेचा दाब वाढतो हे आपल्याला माहितीच आहे. कमी दाब तयार होणार, वादळ तयार होणार अशी खूप चर्चा आपण वेगवेगळ्या ठिकाणी ऐकत असतो, परंतु पुढील म्हणजे 20 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारची सिस्टम किंवा हवामान प्रणाली दोन्ही समुद्रात विकसित होऊन भारतावर परिणाम करेल किंवा महाराष्ट्रावर परिणाम करेल अशी सध्याची परिस्थिती नाही आहे. आपण अजून देखील बघतो की पुणे जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अजूनही ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. शेतकरी या ढगाळ परिस्थितीला कंटाळा आहे, कारण उघडीप हवी आहे पूर्णपणे आणि शेतीची कामं जे अडथळा निर्माण झाला आहे पेरणीसाठी, खरीपाच्या पिकांच्या काढणीसाठी, तर त्यासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी उघडीप हवी आहे आणि ती मला वाटतं उद्या काही प्रमाणात मिळू शकते, कारण उद्या थोडं ढगाळ वातावरण आहे. थोडा रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाचं वातावरण देखील तयार होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की 8 तारखेला पूर्णतः ही ढगाळ वातावरण कमी होणार आहे. 9 तारखेला देखील आपल्याला फारसं ढगाळ वातावरण या भागामध्ये दिसणार नाही. म्हणजे पुढच्या 2 दिवसामध्ये हे संपूर्ण वातावरण जाणार आहे, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास 20 तारखेपर्यंत साधं ढगाळ वातावरण देखील महाराष्ट्रात असणार नाही. आपण प्रत्येक दिवसाचा थंडीचा अंदाज बघणार नाहीत, परंतु साधारण आपण 5 दिवसाच्या टप्प्याने अंदाज बघूयात. 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून हलक्या थंडीला सुरुवात होईल. 12 तारखेला आपण बघतो विदर्भामध्ये 12 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान आहे. इतरत्र जवळपास बऱ्याच ठिकाणी 14 अंश सेल्सिअस तापमान आहे. याचा अर्थ कडाक्याची थंडी महाराष्ट्रात या दुसऱ्या आठवड्यामध्ये निर्माण होऊ शकते. 16 तारखेलाही हे थंडीचं सातत्य कायम राहणार आहे. म्हणजे जवळपास 12 तारखेपासून 16 तारखेपर्यंत या थंडीचं प्रमाण कायम आहे. विशेष म्हणजे या थंडीमध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता 20 तारखेपर्यंत आहे. म्हणजे तिसरा आठवडा आणखी थंडीचा आहे, कारण 11 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये सातत्य ठेवून थंडी राहणार आहे. त्यानंतर इतरत्र 13 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअस तापमान राहील. मात्र कोकण किनारपट्टीला हे तापमान फार उतरत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्या की शेतीची कामं करण्याकरता शेतकऱ्यांना मोठी उसंत मिळणार आहे. नोव्हेंबरमध्ये कुठल्याही प्रकारच्या सिस्टम जरी बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात तयार झाल्या तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होईल असा कुठलाही सध्या अंदाज नाही. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.